नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की खूप जास्त राग येणाऱ्या महिलांमध्ये कोणते गुण असतात. तर मंडळी, राग म्हटलं तर प्रत्येकालाच येत असतो. काहींना जास्त येतो तर काहींना कमी राग येतो. राग येणारी माणसं आपल्याला आवडत नाहीत किंवा आपण इतरांना नेहमी सल्ले देत असतो की इतका राग चांगला नाही, मनामध्ये राग ठेवू नये. परंतु मंडळी, रागाची वेगवेगळी कारणे असतात. काही लोकांना पटकन राग येतो. महिलांच्या बाबतीत विचार केला तर काही महिलांना इतका राग येतो की त्या आपल्या जोडीदाराशी सुद्धा दोन दोन तीन तीन दिवस बोलत नाही, आदळआपट करतात. खरे तर त्यांना काहीतरी सांगायचे असते. राग येणाऱ्या महिलांमध्ये असणारे गुण बघितले तर तुम्हाला त्याचे महत्त्व नक्की कळेल. राग येणाऱ्या महिलांचे आपल्या नवऱ्यावर खूप प्रेम असते. त्याने आपल्याला सर्व गोष्टी सांगाव्यात आणि आपल्याशिवाय इतर कोणाचाही विचार करू नये असा तिच्या डोक्यात विचार असतो. राग येणाऱ्या महिलांचा दुसरा महत्त्वाचा गुण म्हणजे अशा स्त्रियांचे मन अतिशय निर्मळ असते. त्यांच्या मनात जे असते त्या ते स्पष्टपणे बोलून दाखवतात. त्यामुळे कितीही रागीट वाटत असल्या तरी ते आपल्या मनातील खऱ्या गोष्टी रागाच्या भरात बोलून जातात. राग येणाऱ्या महिलांचा तिसरा महत्त्वाचा गुण म्हणजे अशा महिला आपल्या नवऱ्याला कधीही धोका देत नाही. कितीही भांडण झालं, कितीही अडचणी निर्माण झाल्या तरी आपल्या जोडीदाराची साथ त्या जीवनभर निभावतात. राग येणाऱ्या महिलांचा चौथा गुण महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे त्यांना खोटं बोललेलं अजिबात आवडत नाही आणि सहनही होत नाही. त्यामुळे कोणी खोटं बोलत असेल तर मग ती घरातील व्यक्ती असेल किंवा बाहेरची, तिचा पारा चढल्याशिवाय राहत नाही. राग येणाऱ्या स्त्रियांचा पाचवा अतिशय महत्त्वाचा गुण तो म्हणजे त्या शक्यतो कोणाचं नाव घेत नाही, परंतु त्यांच्या कोणी वाटेला गेलं किंवा त्यांचे एखाद्याशी पटलं नाही तर अशा व्यक्तीचं आयुष्यभर त्या तोंडसुद्धा पाहत नाही. तर मंडळी, हे होते रागीट महिलांचे पाच महत्त्वाचे गुण. एखाद्या महिलेला जास्त राग येत असल्याचे दिसल्यास त्या महिलेचे चांगले गुणसुद्धा विचारात घेतले पाहिजे. मंडळी, व्हिड-, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.